बहुजनांचे नेते, माजी सामाजिक न्यायमंत्री तथा राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कुरुंदवाड शहर व परिसरात महाराष्ट्र राज्य भीमशक्ती संघटना पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रामदास मधाळे बापू यांच्या नेतृत्वाखाली कुरुंदवाड शहर आणि परिसरातील शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच वृक्षारोपण करून सामाजिक बांधिलकी जपत शासकीय रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करून सर्वसामान्य कष्टकरी रुग्णांना मायेचा आधार दिला. यावेळी बोलताना रामदास बापू मधाळे म्हणाले की, बहुजनांचे नेते, माजी सामाजिक न्यायमंत्री तथा राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांच्या वाढदिवसाला इतर खर्चाला फाटा देऊन गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्यात आलं. तसेच वृक्षारोपण ही काळाची गरज आहे, त्यामुळं वृक्षारोपण करून त्यांचं संगोपन भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं करणार असून शहर व परिसरातील रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपून बहुजनांचे नेते, माजी सामाजिक न्यायमंत्री तथा राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांचा वाढदिवस आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीनं उत्साहात साजरा केला असल्याचं भीमशक्ती संघटना पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रामदास मधाळे बापू यांनी सांगितलं. यावेळी भीमशक्ती पश्चिम महाराष्ट्र सचिव गौतम ढाले, प्रगतिशील शेतकरी मोहन मोहिते, माजी शिक्षण अधिकारी प्रकाश ढाले, माजी नगरसेवक युवा नेते अनुप मधाळे, गिरीधर मधाळे, धम्मपाल ढाले, विशाल मधाळे, अक्षय कडाळे, रणजित सावगाव, रोहन कोठावळे, स्वप्नील शितोळे, तौसिफ झांजे, लखन कांबळे, नरेश कुरणे, विठ्ठल शिंगे, शुभम मगदूम, अर्जुन कोळी, सागर आवळे, ऋत्विक हेमगिरे, गणेश कांबळे, मृणाल कांबळे, पियुष कांबळे, विठ्ठल कांबळे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
चे नेते माननीय हंडोरे साहेब, माजी मंत्री आणि सध्याचे खासदार साहेब यांचा आज 13 मार्च रोजी वाढदिवस असल्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आम्ही शिरूर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काही काय भीमशक्ती संघटनेच्या वतीनं काही ठिकाणी साड्या वाटल्या, काही ठिकाणी फळे वगैरे वाटले. असा हा कार्यक्रम घेतला आणि आता परत आणि वृक्षारोपणाचा पण कार्यक्रम आम्ही आता घेतलेला आहे. ह्या पद्धतीनं त्यांचा एक आगळा आणि वेगळा एक चांगल्या प्रकारे आम्ही वाढदिवस महाराष्ट्रभर साजरा करत आहोत.